त्या गोष्टी घडत असताना तिसऱ्या स्टँडा म्हणजे मला हे लिहिण्यासाठी वेळ लागला.
मी पाहुणे
त्याच्यामुळे तुम्ही हे की समाज समजून घेण्यासाठी, माणूस कळून घेण्यासाठी, आयुष्य कळून घेण्यासाठी
पुण्याला नंतर कॉल करतो.
किती उशीर लागतो, ते कळेपर्यंत संपूनही जातं.
लगेच येतोय का तो?
त्यानंतर मी
Bhagyashree Desai excelled as a film and theatre actress, producer, poet, painter, entrepreneur, and social worker. Through her organization, Rasik Mohini, she has consistently cha- championed creative expression while serving society with dedication and vision. Versatile Genius Award. धन्यवाद.
तुम्हाला खूप शुभेच्छा. मी एक माझी छोटीशी कविता सादर करते की ते स्त्रीवरचीच आहे. आत्ता मी येताना सरांचं मी भाषण ऐकलं, त्याच्यावरनं मला असं वाटलं की ही कविता सादर करावी. माझ्या आषाढ या काव्यसंग्रहातली कविता आहे. स्त्री आणि पुरुषांचं जे नातं असतं, आता सरांनी सांगितलं तसं, त्याच्यावरचीच ही कविता आहे. कवितेचं नाव आहे नातं. तुझ्या कपाळावरच्या सूक्ष्म आठीने सांगितलं, बोलताना माझं काहीतरी चुकलंय. हं? तुझ्या कपाळावरच्या सूक्ष्म आठीने सांगितलं, बोलताना माझं काहीतरी चुकलंय, पण तुला आवडेल असंच मी नेहमी बोलायचं का? तुझ्या तीक्ष्ण नजरेने मी ओळखलं, तुझ्या तीक्ष्ण नजरेने मी ओळखलं, माझं वागताना काहीतरी बिनसलंय. तुझ्या तीक्ष्ण नजरेने मी ओळखलं, माझं वागताना काहीतरी बिनसलंय, पण तुला आवडेल असंच मी नेहमी वागायचं का? तुझ्या तिरप्या कटाक्षाने मी हेरलं, तुझ्या तिरप्या कटाक्षाने मी हेरलं, माझा पेहराव तुला आवडलेला नाही, पण तुला आवडेल असाच पेहराव मी नेहमी करायचा का? तुझी मर्जी सांभाळताना माझी जर फार धावपळ होत असेल तर आपल्या ह्या नात्याचा अर्थ तरी कोणी सांगू शकेल? नवरा बायको, मित्र मैत्रीण, प्रियकर प्रेयसी का आणखीन काही? जगातल्या प्रत्येक नात्याला एक काळी किनार असते. जगातल्या प्रत्येक नात्याला एक काळी किनार असते. म्हणलं तर धुसर, म्हणलं तर स्वच्छ दिसते. तसंही तसंही प्रत्येक नातं नावाच्या कोंदणात बंदिस्त करण्याची गरजच नाही. तसंही प्रत्येक नातं नावाच्या कोंदणात बंदिस्त करण्याची गरजच नाही. नाव असलं किंवा नसलं तरी काही नात्यांमध्ये फरकही पडत नाही. एकदा नावांच्या जंजाळातून नात्यांना मोकळं करून बघ. एकदा नावांच्या जंजाळातून नात्यांना मोकळं करून बघ. जगातल्या प्रत्येकाकडे फक्त माणूस म्हणून बघ, फक्त माणूस म्हणून बघ, फक्त माणूस म्हणून बघ.
धन्यवाद, आपण आज मला इथे बोलवलं आणि आपल्याशी संवाद साधण्याची जी संधी दिली त्याकरता तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. धन्यवाद.
सुरुवात करते ती पुरस्कारापासून. ज्या दिवशी सुनीताताई माझ्याकडे आल्या, माझ्याकडे म्हणजे आमच्या मांजरी येथील संस्थेमध्ये सन्मती बालनिकेतनमध्ये, आणि त्यांनी मला ते पत्र हातात देऊन एक आश्चर्याचा सुखद धक्का दिला की ताई असं असं माझं फाउंडेशन आहे आणि त्या फाउंडेशनतर्फे कुलभूषण हा पुरस्कार तुम्ही स्वीकारावा अशी माझी इच्छा आहे. आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे. मुळात प्रत्येक व्यक्ती ही त्याच्या आई-वडिलांविषयी संवेदनशील असते, त्या नावाविषयी, त्यांनी केलेल्या संस्काराविषयी, त्यांनी केलेल्या कार्याविषयी खूप संवेदनशील भाग असतो तो. आणि इतकं सहजपणे जेव्हा त्या नावासाठी आपल्याला पात्र समजलं जातं तेव्हा मला तो माझा खूप मोठा बहुमान वाटतोय ताई की तुम्ही त्या पुरस्कारासाठी माझी निवड केली. या या पुरस्कारामुळे तुमच्या वडिलांचेही आशीर्वाद माझ्या माथ्यावर आहेत आणि शुभेच्छा आहेत असं मी समजते. आणि त्यासाठी तुमचे ज्या क्षणी ज्या दिवशी माझी आई गेली आणि त्या दिवशी आभाळ कोसळणं काय असतं, जमिनीखालची आपल्या पायाखालची जमीन सरकणं काय असतं आणि आपण एकटे पडले आहोत किंवा आता आपल्याला वाचवणारी जी ढाल आहे ती आता आपल्या समोर नाही आहे, हे जे फिलिंग होतं, हे जे असतं ते जेव्हा मी घेतलं तेव्हा एक लक्षात आलं की आई फक्त माझी गेलेली नाहीये, जितकी मुलं संस्थेमध्ये सांभाळली जात आहेत, इथून पुढे सांभाळली जातील, याच्या आधी सांभाळली गेली, त्यांचंही सर्वस्व त्या दिवशी हरवलंय. आणि मी माझं दुःख बाजूला ठेवलं, खूप रडले त्या काळामध्ये, पण प्रयत्न केला की मुलांसमोर ते रडणं होऊ नये. आणि सगळ्यात आधी एक गोष्ट केली की जे रुटीन आई असताना मुलांचं होतं, जे ज्या पद्धतीने संस्था सांभाळल्या जात होत्या, जो एज्युकेशनचा पॅटर्न होता, जे जेवणाचे मेनू होते, ज्या पद्धतीची दिनचर्या मुलांची होती, त्या तसूभरही फरक पडू दिला नाही.
मला आनंद होतोय की आज मी doctor Sunita Dharmarao, folklore and cultural heritage फाउंडेशनची संस्थापक संचालक आणि गेली पाच वर्षे मी पुण्यामध्ये वेगवेगळे विविध उपक्रम राबवते. लोकसाहित्य संस्कृती जतन प्रतिष्ठान असं आपण त्याला मराठीत म्हणूयात. आणि आज आमचा या ठिकाणी चैत्र महिना असल्यामुळे आणि वसंत ऋतू सुरू असल्यामुळे आम्ही आमच्या कार्यक्रमाचंच नाव ठेवलेलं आहे वसंत उत्सव. आणि एक सांगायचं म्हणजे अगदी अगदी माझ्या जीवाला, माझ्या काळजाचं एक हे म्हणावं म्हणावं लागेल, कारण तो पुरस्काराचं नावच आहे कुलभूषण आणि कुलभूषण माझ्या वडिलाचं नाव आहे. आणि म्हणून जे कोणी मुलगा असो मुलगी असो, जे कुळाचं नाव पुढे नेतं त्याला आपण कुलभूषण पुरस्कार देतो.
तर आज हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर नंतर इथं सा-, सांस्कृतिक कार्यक्रम झालेले आहेत. लावणी झालेली, लावणी आता होणार आहे. कथ्थक सादरीकरण झालं डॉक्टर सुखदा खान यांचं. त्यानंतर अश्विनी छत्रपती आणि संच हा या ठिकाणी मंगळागौरीची पारंपरिक खेळगाणी सादर करतायत. त्याच्या आधी गौरी वनारसे आणि निकिता बहिरट यांचं संबळ वादन आणि देवीचे जागर झालेलं आहे. एकंदरीत हा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. वसंत उत्सव खऱ्याप्रमाणे या ठिकाणी साजरा होत आहे. धन्यवाद.
Folklore and cultural heritage foundation Pune या संस्थेच्या तर्फे हा जो वसंतोत्सव कार्यक्रम सादर करण्यात आला, हा उपक्रम अतिशय पुढच्या पिढीसाठी उपयुक्त आहे असं म्हणावं लागेल. आताच्या पुढच्या पिढीला पाश्चिमात्य संगीताचा जी ओढ आहे त्याच त्यासाठी आता जे पारंपरिक आपली लोककला आहे ती जतन करूया जतन करूया असं नुसतं म्हणून चालत नाही, तर अशा संस्था काही पुढे येऊन हे कार्यक्रम पुढच्या पिढीपर्यंत नेत आहे. हे खूपच चांगला उपक्रम आज सुनीता धर्मराव यांनी सादर केला. त्यांचे मला पुढील उपक्रमासाठी त्यांना शुभेच्छा.
डॉक्टर सुनीता धर्मराव यांनी मला माझ्या आर्टिफिशियल ज्वेलरीचा सेल करण्यासाठी थोडी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि आज भरपूर लेडीजने माझ्याकडून आर्टिफिशियल ज्वेलरी परचेस केली, त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे.